कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराबाई सभागृहात महिन्याच्या पहिल्या सोमवारी लोकशाही दिन अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला. आतापर्यंत लोकशाही दिनामध्ये दाखल झालेले व प्रलंबित असलेले एकशे दोन अर्ज निर्गत करून नव्याने दाखल झालेल्या एकशे अडुसष्ट अर्जांवर येत्या पंधरा दिवसात उत्तरे द्या अशा सूचना अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी दिल्या. यावेळी ते म्हणाले, नव्याने आलेल्या तसेच ऑनलाईन पोर्टलवरील प्रलंबित अर्जांवर गतीने काम करून कामे होणार नसतील तर अर्जदारांना कायदेशीर तरतुदी टाकून कळवा. प्रत्येक विभागाने नागरिकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवण्यासाठी आपल्याकडील प्रलंबित अर्जावर पंधरा निर्णय घ्यावे. नव्याने एकूण एकशे अडुसष्ट अर्ज आज नागरिकांनी सादर केले. त्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयातील पंचेचाळीस, जिल्हा परिषद पस्तीस, पोलीस प्रमुख कार्यालय बावीस व इतर विभागाकडील शेहेचाळीस अर्जांची संख्या होती. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख शिवाजी भोसले, जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव यांच्यासह इतर विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.